जय भीम, जय भारत. मी Dhananjay Tukaram Aware, Republican People's Front Maharashtra अध्यक्ष. मित्र हो, आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा इलेक्शन लागलेलं आहे. मग काही ठिकाणी आरक्षण राखीव जागेवर सुद्धा उमेदवार उभे आहेत. पण आज जर सगळीकडे परिस्थिती पाहिली तर बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी राखीव जागा कशासाठी दिल्या होत्या ह्याच्याकडे सगळ्यांचं दुर्लक्ष होत आहे. राखीव जागा म्हणजे काय की आता उदाहरणार्थ शेड्यूल कास्ट असेल किंवा शेड्यूल ट्राईब्स असेल, ह्यांच्या वतीनं जे कोणी प्रतिनिधी उभं राहतात त्या लोकांनी त्या ठिकाणी जाऊन विधानसभेमध्ये जाऊन किंवा संसदेमध्ये जाऊन त्या लोकांचं कॅटेगऱ्यांचं प्रतिनिधित्व करून त्यांना न्याय द्यायचा असतो. मग तो आर्थिक न्याय असेल, सामाजिक न्याय असेल. पण आजच परिस्थिती पाहिली तर शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या नावाखाली किंवा शेड्यूल कास्टच्या नावाखाली आज राखीव जागा जरी असल्या पण त्या राखीव जागेवर आज अन्याय होत आहे. राखीव जागेवर आज मारेकरी निर्माण होत आहेत आणि त्याच्यामुळं शेड्यूल कास्टच्या लोकांना न्याय मिळत नाही. बाबासाहेबांनी सांगितलं होतं की भारतीय लोकशाहीमध्ये मताला फार महत्त्व आहे. पण आज जर आपण परिस्थिती पाहिली तर ह्या पार्टींच्या माध्यमातून मतदारांना दिशाभूल करण्यात येत आहे, मतदाराला विकत घेण्यात येत आहे आणि अशा ह्या परिस्थितीमध्ये लोकशाहीमध्ये मताला महत्त्व राहिलं नाही. आणि मताला न महत्त्व राहता आज कुठलीही पार्टी, कोणतीही पार्टी असेल राजकीय, ही विकासावर बोलत नाही. विकासावर बोलायचा विषय सोडून द्या, ह्यांच्या पार्टीमध्ये विकास नावाचा उमेदवारसुद्धा नाही. हे फक्त पार्ट्या काय करायला लागल्यात, वैयक्तिक इंडिपेंडन्स एकमेकावर भाषणं करत आहेत, अश्लील बोलत आहेत, एकमेकांच्या विरोधात शिव्या घालत आहेत. लोकांना ते नको आहे. कुठल्याही उमेदवाराने मी ह्या ठिकाणचा तुमचा प्रतिनिधी आहे, ह्या तालुक्याचा मी प्रतिनिधी आहे, मग ह्या तालुक्यासाठी मी काय विकास करणार आहे, मी हे करणार आहे. उदाहरणार्थ बाबा मी ह्या ठिकाणी साखर कारखाना काढणार आहे, मी एखादं मेडिकल कॉलेज काढणार आहे किंवा रस्ते मोठे करणार आहे किंवा एकदम डिजिटल मोहोळ करणार आहे किंवा डिजिटल काय असेल ते करणार आहे, असं एकही उमेदवार बोलताना दिसत नाही. सर्वांच्या स्टेजवर एकमेकाचं गलिच्छ वातावरण निर्माण झालेलं आहे. तो त्याला शिव्या घालतो, तो त्याला शिव्या घालतो, ह्यानं ह्या स्टेजवर शिव्या दिल्या की तो त्याला त्या स्टेजवर शिव्या घालतो. तर हे होणं लोकशाहीला मारक आहे. म्हणून तर या ठिकाणी शेड्यूल कास्टच्या उमेदवारावर मारेकरी निर्माण झालेले आहेत आणि ह्याच्यामुळं शेड्यूल कास्ट लोकांवर अन्याय होत आहे. आता माझं फक्त एवढं या ठिकाणी एवढं म्हणणं आहे की या ठिकाणचे जे कोणी शेड्यूल कास्टचे उमेदवार आहेत ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, काय त्याचं आम्हाला घेणं देणं नाही, कुणी निवडून येईल सगळे लोकशाही. पण ह्या उमेदवारांनी आम्हाला काय करायचं आहे, आम्ही काय करू इच्छितोय, आम्ही हे करणार आहोत. इकडं असं झालं आहे की एक उमेदवार म्हणतो त्या वाड्यावर तो काम करतो, दुसरा उमेदवार म्हणतो त्या पाटलाच्या बंगल्यावर काम करतो. म्हणजे शेवटी शेड्यूल कास्टच्या लोकांना पाटीलगिरीच लोकं दाखवत आहेत आणि आज अशामुळं शेड्यूल कास्ट लोकं बदनाम होत आहेत. एक जण म्हणतो काय शेवटी काय जरी केलं तर कुठलाही SCचा कॅटेगरी असेल तर एक तर त्या वाड्यावर तर चाकरी करतो, ना तर इकडल्या बंगल्यावर तर चाकरी करतो. असे हे होता कामा नये. तर माझं असं म्हणणं आहे की कुठल्याही उमेदवारानं मोहोळच्या विकासासाठी बोलावं, एवढंच मला वाटतं. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.